नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री भरत सूर्यवंशी सर औसा, जे NCP Rashtrawadi Congress पक्ष श्री शरदचंद्र पवारसाहेब गट. बघू शकतोय आपण, साहेबांनी आज आपल्याकडे जी फळझाडे घेतलेली आहेत ही लोडिंग चाललेली आहेत. कोकण बहाडोली जांभळ 3 वर्षाची रोपं. आता ही 3 वर्षाची रोपं आहेत, ही लावल्यापासून आपल्याला येणाऱ्या पुढील वर्षामध्ये उत्पादन घेता येतं. सिलेक्शन करून रोपं भरली जातात. आता 3 वर्षाचं जे रोप आहे त्याचं खोड जर बघितलं तर अशा प्रकारचं खोड आहे. कोकण बहाडोली जांभळ, जांभळमध्ये जर म्हटलं तर कोकण भाडोलीबरोबरच सफेद जांभळ. सफेद जांभळ म्हणजे पांढरी जांभळ येते. जशी कोकण बहाडोली काळी जांभळ असते तशी ती जांभळ पांढरी असते, व्हाईट जांभळ. मेडिसिन प्लांट आहे, तो पण सरांनी रोपं घेतलेले आहेत. आता हे आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे पंढरपूर गुरसाळे, त्याचबरोबर पाचेगाव आणि हौशासाठी. आता सरांनी हौशामध्ये जी रोपं घेतलेलं आहेत तो माल 1 नंबरला लावला जातो, त्यानंतर 2 नंबरचा माल आणि 3 नंबर असं शेअरिंगवरती गाड्या पाठवत असतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता ही जांभळ जर म्हटलं तर आपण 15 बाय 15वरती लागवड करायची. एकरामध्ये 200 रोपं लागतात. 3 वर्षाचं रोप 12 किलोच्या बॅगमधील आणि जमिनीत लागले की हे झाड झपाट्यानं वाढतं आणि आपल्याला उत्पादन चालू होते. आता ह्याच नंतर आपण सर्व मिक्स फळझाडे पण असणार आहेत. रोपं सिलेक्शन करून भरली जातात. 15 बाय 15वरती रोप लावताना याला खड्डा जो आहे तो 1.5 फूट बाय 1.5 फूट बाय 1.5 फूट, त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट, पिशवी फाडून रोप लावायचं आहे आपण. रोप लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी आणि सातव्या दिवशी रोपांना जे ड्रेंचिंग द्यायचं आहे त्यामध्ये ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 टीन ह्याचं प्रमाण आपल्याला दिलं असतं. रोपावर खतपाणी शेड्यूल येते, त्याप्रमाणे फॉलो करायचं आहे. त्याचबरोबर नर्सरी शासनमान्य आहे, त्यामुळे आपल्याला भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना. भैया ते रोप ठेव, ते रोप ठेव, उधर ही रख, दुसरा घेऊ. तर त्याचबरोबर आपल्याला खत पाण्यात शेड्यूल दिलं जातं, त्याप्रमाणे नियोजन करायचं आहे. अशा प्रकारचे हे जे रोपं लोडिंग होत असतात त्यामध्ये आपल्याला सर्व मिक्स फळझाडे, त्याचबरोबर रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता सिलेक्शन करून भरली जातात रोपं. खराब रोप वाटतं ते बाजूला काढलं जातं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी बघू शकतोय आपण. आता ही जी रोपं आहेत ही रोपं लावल्यापासून एकच वर्षात फळधारणा चालू होत्या आणि रोपाची किंमत 400 रुपये इथं जाग्यावरती बघू शकतोय.
हीच रोपं आपण 60 किलोमध्ये रिबॅगिंग केली की हिची किंमत 850 रुपये असते. तर अशा प्रकारचे नियोजन. आणि रोप लावल्यानंतर प्रत्येक 2 महिन्याला आपण DAP आणि युरिया हे रिंग पद्धतीने द्यायचं आणि मातीची भर लावायची आहे. त्याचबरोबर 3.5 महिन्याला याची शेंडं कट करायची, म्हणजे याला नवीन फुटवा येत असतो आणि आपल्याला रोप झपाट्यानं वाढत असतं. आता जांभळ जर म्हटलं तर हिची लागवड आपल्याला 6 वर्षापूर्वी मी दिघी कर्जतमध्ये इंगळे साहेब म्हणून आहेत, बँकेत सर्व्हिसला आहेत, त्या साहेबांनी 5 एकर जांभळ लावलेली आणि जांभळामध्ये 200 रुपये किलो बॉक्स पॅकिंग जांभळ त्यांनी विकलेले आहे. आणि जांभळामध्ये चांगला पैसा कमवल्यामुळे त्यांच्याबरोबर त्यांचे मित्र नवनाथ वायकर, जे दिघीमध्ये कापड दुकान मोठं आहे,
तिकडे जायलाच नाही ना फळझाडाला खालनं भरायचं.
वायकर कापड दुकान म्हणून, त्यांनी पण लागवड केलेली आहे. त्याचबरोबर जामखेड भागात माझी जवळजवळ जांभळाची 50 एकर लागवड आहे. कोकण बहाडोली जांभळ, सफेद जांभळची लागवड आहे ती शेगावमध्ये लागवड आहे, नगरमध्ये आहे. त्याचबरोबर संभाजीनगरला जी लागवड केलेली आहे ते आपले नामदेव पवार सर पेशाने शिक्षक आहेत. कोकण बहाडोली जांभळ त्यांनी 600 रोपं लावलेले आहेत आणि सफेद जांभळ 200 रोपं लावलेले आहेत. ह्या सीझनमध्ये त्यांनी उत्पादन धरलेलं आहे कोकण भाडोलीचं पण आणि सफेद जांभळ. त्याचबरोबर गीते म्हणून आहेत, जे सरपंच आहेत पातर्डीचे, त्यांनी पण आपल्याकडून 1000 जांभळ लावलेले आहे. अशा प्रकारचे जांभळाचे जे शेतकरी आहेत आज जांभळामध्ये चांगलं उत्पादन घेतल्यामुळे महाराष्ट्रात अशा प्रकारचे हे नियोजन, त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन मिळत असतं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडतं व्हिडिओला लाईक करायचं आहे. असे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडता व्हिडिओला लाईक करा. आता ही रोपं आल्यानंतर 8 ते 10 दिवस रोपं ठेवायची आहेत. आपल्या वातावरणात ही रोपं सुटेबल झाली पाहिजेत आणि त्यानंतर लागवड करायची आहे.
पिशवी बदला.
ए भया,
ते बदला.
जे रोप खराब वाटते ती रोप बाजूला काढली जाते. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. बघू शकतोय आपण आता कमी पाण्यामध्ये येणारे आपल्याकडे कोकण बहाडोली जांभळ, त्याचबरोबर आवळा असेल NH 7, NH 4, त्याचबरोबर चिंच PKM असेल, सफेद जांभळ असेल, थाई जांभळ येते, त्याचबरोबर संत्री, मोसंबी ही कमी पाण्यामध्ये झाडं डेव्हलप होतात, ती रोपं आपल्याकडे मिळत असतात.
दूसरा लाके दे उसको.
तर शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळणार, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन मिळणार, अशा प्रकारचे सर्व नियोजन. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. जे आज आपल्याला श्री भरत सुर्यवंशी साहेबांनी काल आपल्याला माहिती विचारण्यासाठी फोन केला होता, आज सरांची गाडी लोडिंग होते. अशा प्रकारे आपल्याला 24 तासामध्ये आपली रोपं घरपोच मिळतात. ही सर्व्हिस आहे आपल्याकडं. आपल्याकडे 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात, त्या ज्यामध्ये आंबा असेल, लिंबू असेल, नारळ असेल, बुटके लोटन, त्याचबरोबर चिंच असेल, संत्री, मोसंबी, आवळा असेल, अशी सर्व तयार 5 वर्षापर्यंत झाडे मिळतात. आता मोठी झाडं जी आहेत ही उत्पादनाबरोबरच ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी आपल्याकडे तयार फळझाडे पण मिळतात अशा प्रकारचे. तसेच सुपारी असेल, अशी सर्व झाडे मिळत असतात. केशर आंबा आपली जी सधन पद्धतीने लागवड महाराष्ट्रात आत्तापर्यंत आपली 50,000 हेक्टरवरती लागवड आहे. आणि आपली जी फील्ड आहे ही कस्टमरचा प्लॉट डेव्हलप झाल्यानंतर त्यांचे मित्रमंडळी, पै पाहुणे अशा प्रकारे कस्टमरचा बेस आपला वाढत गेलेला आहे. आणि आतापर्यंत 4 लाख कस्टमरचा जो बेस तयार झालेला आहे 22 वर्षामध्ये. आज आपली नर्सरी 1982ची आहे, 35 एकरात नर्सरी आहे, 250 कामगार आहेत आणि वार्षिक उलाढाल जी आपल्या नर्सरीची 40 कोटीच्या घरात आहे. अशा प्रकारचे हे नर्सरीचं थोडा परिचय दिलेला आहे. अगदी आपल्याला 5 वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री भरत सुर्यवंशी साहेब, औसा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. बघू शकतोय. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.